गाईज, आज आम्ही टेंभी नाकाला चाललेलो आहोत दिघे साहेबांची दुर्गेश्वरीचे दर्शन घ्यायला. तर हा बघा निखिल
तुझा आवाज मला येणे ते त्याला
पाहतो भाई. गाईज, ही बघा आमची गाडी एसीवाली. आता आम्ही बसवणार आहोत.
मागे घे मागेशी.
आमचे ड्रायव्हर आहे बघा दिलीप काका आहे आजचे. पुढं का मस्त तर मार्क आपली
बोल ना.
बाई आलेली आहे ही बघा. फर्स्ट टाइम ही आमच्या माथेरान ग्रुप मध्ये आलेली आहे बाई बघा. हे बघा.
करे बाल्या लोक
आवाज कुठच्या गावात अजून एक रील स्टार आलेला आहे बघा, छोटा डॉन आहे बघा. इथे आहे तो, हे बघा.
कर कर.
ए प्यार वेगळं ना. ए कोणत्या प्यार मध्ये बाई? ए, भैया ए.
नाही भेटत नाही. मी कालच्या गाडी पण दोन तास लागतो ना तिकडे यायला. आम्ही तो तो छोटीला घेऊन घरी गेलतो ना.
हो दोन तास.
या बघा बाया,
उतरा तिकडे द्या शिफ्टिंग शिफ्टिंग.
अजून एक बाई आमच्या पुढे ही बघा. गोलू मजा आली. आता मी उतरलेलो आहोत. हे बघा, एक चप्पल हरवलेली आहे,
बघा बघा बघा, पोलो कंपनीचे ब्रँडेड.
डुप्लिकेट पोलो. आता आहे तो मी चालत चाललेलो आहोत दिघे साहेबांच्या इथे. आता आम्ही सरळ सरळ जाऊ. पॉकी पॉकी देशील. आता आम्ही फुलवाला विचारायला. ए, दुर्गेश्वरी किधर आहे?
अरे
हो किधर आहे?
देवी एकनाथ शिंदे सर.
बघा इकडे जायचंय आम्हाला. तर आमच्या आलेली बघ गँग.
ए बघा याच्याकडे.
पहिली कमान लागलेली आम्हाला.
या घ्या गाडीत वाजवा लागेल हो.
डांबराट टकराट. गाई बघा किती गर्दी आहे बघा. तुमच्या अजून खूप लांब येते बघा. आम्ही लाईन बघून भाप झालो. आता आम्ही गपचूप मागून चाललेलो आहोत. तर गपचूप गपचूप गेल्याने जरा असा लवकर दर्शन भेटेल. रस्ता बघा कसा आहे, बघू शकता रस्ता. हे बघा विसर्जनासाठी रथ बनवून घेतलेले. हा व्ही आय पी दर्शन आहे बघा.
पोलीस.
आमचा मस्त प्रकारे दर्शन झालेलं आहे शॉर्टकट रस्त्याने. त्या वरती घेतली म्हणून काकीकडून, काकीने डायरेक्ट शॉर्टकट रस्ता सांगला आम्हाला, म्हणून आम्ही इथून आलो. कितीला आमच्या गोलूने घेतला घड्याळ. हे बघा एक लाखाचा. गोलू कोणता घड्याळ आहे? बँट्यांचा. आता आम्ही आनंद दिघे यांच्या आश्रममध्ये चाललेलो आहोत.
आपल्या मागं कोण नाही.
मग वरती नाही आलो, इथे झाड आहे एवढं झटूच पोरांना चालतंय तर खायचा. मग त्यांचं काका बघून आमचा पौष्टिकच निघाला आमचा. बघा काका खूप पौष्टिक आहे त्यांचे बघा. इथं मग खाणार होतं या इमल आहे. हे बघा काय कशील आता तुम्ही ठाण्यामध्ये नमुने बघू शकता. हे बघा एकशे एक नमुने आहेत. काका काका ये देखो सस्ता मरीन पे आए हम. यहाँ पे तुम सब देख सकते, कपल विपल देख सकते हैं. ये देखो पहला कपल दिखा इधर. ये देखो कैसा व्यू ले रहा है. ये देखो, ये देखो मरीन ड्राइव है देखो. आता आम्ही आलेलो आहोत ते पाण्या मसाला. ऋषी तू काय बसणार आहे? ए कशा बसणार आहेस? आकाशी बांधणे मग तोंड टाकला पाहिजे. ए पिंटे तू काय बसणार आहेस? तुला विचारतच नाही तू पक्की आज लय डील करायला असेल. आता आम्ही घेतलेलं आंब पन्नास हे बघ खायला पोकाडे. हे बी आरडी बघा कसा खातो बघा. व्हिडिओ बंद करू मला खायला भेटणार नाही. तोंडा बघ चालतं त्यांची. आगा गा ग ग ग या बघा कसा ई. मम्मीने का पोला इकडेच. आता आम्ही तुळजाभवानी मंदिराला काकाला रस्ता नाही माहीत. एक आमची दिदी सांग. आता मी इथे पोहोचलेलो आहोत. हे बघा पोचता पोचता त्याच्या फोटोंची सुरुवात झालेली आहे. यांनी घेतलेला आहे शेंडा बांधित. हे बघा मंदिर. एवढी लाईन आहे. मला वाटतं आज काय आम्ही इथं लवकर जाऊ. प्लस त्यांना आम्हाला ट्रॅफिक पण भेटेल.
बाय.
भाई कसं व्हायचंय तू काय? तर आता आम्ही सेवन इव्हेंट मध्ये आलेलो आहोत. हे बघा आस्कूट इकडे चिप्स आहेत.
आम्ही दोघी मागं त्याला तिघाला तिथं थांबवलंय. मग आवडायचं थांबव उपयोग नव्हता म्हणून आम्ही पण आलो.
रिक्षा भेटली नाही आपल्याला, आधी पळाली.
नाही ना, आता चालत जायचं पायी पायी.
आम्ही रिक्षा शोधत शोधत आलो पुढे, तर रिक्षा काय अजून भेटली नाही आम्हाला. तर आम्ही चालत चालत पोहोचलो आता इथं. तुझ्या आई काय बोलत होता?
हा रिक्षा नाही भेटली, काय त्यांचे पाय दुखले चालून चालून.
काय बोलत रिक्षा नाही भेटली. अजून आपल्या बराच चालत आहे.
अजून बरंच चालायचं आहे.
भेटली तर गेली पुढे. बघा हे कोण आहे? आता आम्ही ॲपल खायला आलेलो आहोत. कंच्या खाशील दादा? हॅझलनट टेस्ट कसे आहे
अलग आहे.
त्यापेक्षा? बरोबर नाही?
नाही, त्या आपण खाल्लेलं तो वेगळा होता.
नाही बघू थांब मग मी खाऊन बघतो. काय आम्हाला डस्टबिन भेटत नाही. आता आम्ही बघ कुठे टाकतो. गपचूप बघा.
कोणी बघला नाही तर बारा आहे.
याने बघला, याने बघला, हा बघला.
रेशन बघला. हा कॉच कॉच आगा गा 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 पाणी लागेल आहे पला. भैया जी भीग गए हम पूरे. ये तो मेरे से ज्यादा भीग गया क्योंकि एक भैया ने इसके ऊपर पानी डाला.
काय काय कोमल
शॅम्पू. ट्रॅफिक बघा किती आलेलं आहे, पण यशच खूप भिजलेला आहे.
अरे जैनी बघला ना काय झालं जय काल त्याच्या.
काय मुसळधार पाणी झालं. या आम्ही इथे थांबलेलो.
हे प्रँक करता प्रँक
ए हे वासाकले राजेंद्र
ते लावला का नाही वहिनीला फोन?
नाव लावलं इथे, तिथे या बोलतो गाडी जवळ. गाडी आम्हाला इथे मानकुली बीचवर खूप ट्रॅफिक लागली. हे बाबा इथे झोपून घेतले आणि आपण गुल झालेला आहे.
तोंड पिसागले ट्रॉफिक बघून.
तर यांनी पाय डायरेक्ट बाहेर गेले, म्हणजे गाडीवाला इकडून यायला नको.
दादा
हे बघा किती गॅप ठेवले बघ त्यांनी.
जय दादा,
तो हे बघा
जय दादा, त्या
यांच्या झोपायची तयारी.
जय का बोलायला लागतं?
गाडीवाल्याचं तोंड पिसागले ट्रॉफिक बघून.
मग पिसकल नाही.
यश दादा नाही बोलस रे.
यो बघ डॉग आलं.
हा काय रे? मग आम्ही साडेसातला निघले आहे.
दाब सांगतो याला काय रे.
हम्म असं हे सिगरेट बघ,
नको बाबा, नको, मला माहिती आहे, मला माहिती आहे ना, माहिती आहे मला.
सिगरेट. बचपन के दिन याद आ गए. ये पहले हम इधर हमें शैला काकी की दुकान पे जाके ना स्कूल में जाते थे ना, तब लेते थे हाथ में और ऐसे चाटते थे.
ए दुकान नको व्हायरल करू.
कैसे आता गवसलेले पॉकी. हा बघा पॉकी फायनली आलेली ती दोन तास नंतर आमच्या इथे जवळ. आम्ही इथे हॅपी शॉप जवळ थांबलेलो. तेव्हा आम्ही इथे कटलून कटलून गेलेलो सगळी. यो बा यांनी जर अख्खा दुकान खाली गेला असेल. यो भाई आता फोन करायला लागले इकडे या, म्हणजे अजून दोन तास आम्हाला. तुम्हाला या गोष्टीवर काय बोला दादा?
काय
या गोष्टीवर आता आल्या दोन तासानंतर.
काहीच करू शकत नाही आपण, ट्रॉफिक एवढी होती तर.
हे बघ बाय आलेले बाया झोपा काढलेल्या. हे बघा थ्री सिक्स्टी काकाला पण घेऊ आपण. थांब माझा खर्च थांब थांब. माझ्यातर्फे तुम्हाला हे पंच्याण्णव रुपयाचे चिप्स.
घ्या पाणी पण आहे.
तुम्ही भुकले असेल त्यामुळे. हे त्यावेळेला भारतीय वहिनी. तर आता आम्ही सुखरूपपणे घरी पोहोचलेलो आहोत. तर वाजलेले आहेत रात्रीचे दीड. आता चंदू आमचं वेट करत आहोत. ते बघा चंदू, चंदू यो चंदू माझ्या आरी.